आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
कतलीसाठी आणलेल्या गायी व वासरांची शहर पोलिसांकडून मुक्तता. खाटकाच्या तावडीतून मुक्तता करून गोरक्षक समितीने गायींना दिले जीवदान. दोघा जणांना पोलिसांनी घेतले ताब्यात, पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मिरज येथील मंडले प्लॉट या ठिकाणी कतलीसाठी गायी आणल्याची माहिती शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षक समितीच्या कार्यकर्त्यांना मिळताच कार्यकर्त्यांनी मंडले प्लॉट येथील आरोपी फारुख मौला शेख व मेहबूब सैपन शेख यांच्या घरी पाहणी केली असता एक गाय कत्तल करत असल्याचे निदर्शनास आल्याने त्यांनी फारुख मौला शेख याला जाब विचारला असता आणखीन काही गायी कतलीसाठी आणल्या असल्याचे दिसून आले. गोरक्षक समितीच्या कार्यकर्त्यांनी तात्काळ मिरज शहर पोलीस ठाण्याशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली. यावेळी घटनास्थळी मिरज शहर पोलीस ठाण्याचे API Gadekar यांनी आणि PSI Solankar यांनी पाहणी करून पंचनामा केला. यामध्ये गीर जातीच्या 2 व जर्शी जातीच्या 3 गोवंश गायी आढळून आल्या. यावेळी अधिक चौकशी केली असता एक गाय कत्तल करत असल्याचे आढळून आले. कत्तल केलेल्या गायीसह सर्व गायींना सुखरूप मिरज शहर पोलीस ठाण्यात आणण्यात आले. त्यातील एक जर्शी जातीची गाय पोलीस ठाण्यातच व्याली असून एका बछड्यास तिने जन्म दिला. सदर आरोपींना पोलिसांनी अटक केली असून अधिक तपास शहर पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल गोंजारी हे करत आहेत. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षक समिती तालुका अध्यक्ष विनायकदादा माईनकर यांच्या नेतृत्वाखाली प्रमोद धुळबुळू, यशवंत मोतुगडे, राज पाटील, आदित्य देसाई, स्वप्नील गाडगीळ, सारंग गोरे, शिवराज घोसरडे, सागर झांबरे, कुमार पवार, अनिकेत सावंत आदी कार्यकर्त्यांनी गोरक्षण करीत कतलीसाठी आणलेल्या गायीची खाटकाच्या तावडीतून सुटका करीत जीवदान दिले. आरोपींना ताब्यात देण्यासाठी शिवसेना महिला आघाडीच्या शहर प्रमुख शाकिरा जमादार यांनी सामाजिक भूमिका घेतली.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.